नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत नवरात्र विशेष कुरकुरीत कडाकणी कशी बनवायची. आता काहीच गरज नाही पिठामध्ये तेलाचे मोहन घालण्याची, पण तरीसुद्धा इतकी कुरकुरीत आणि खुसखुशीत कडाकणी केली कशी? आजपर्यंत तुम्ही कडाकणी बऱ्याचदा केली असेल, पण ही पद्धत कधीच वापरली नसेल. तर कशी बनवायची, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका परातीमध्ये दोन वाटी मैदा घ्यायचा आहे. सुरुवातीला इथे आपण दोन वाटीच मैदा घेणार आहोत. आता याच वाटीने मी अर्धी वाटी बारीक रवा पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला हा रवा पाण्यामध्ये छान असा भिजत ठेवायचा आहे. आता आपण हा भिजलेला रवा या पिठामध्ये घालायचा आहे. यानंतर यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि हे एका साईडला ठेवून देणार आहोत. आता यानंतर इथे आपण एका भांड्यामध्ये अर्धी वाटी दूध घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण मैदा घेतला त्याच वाटीने इथे आपल्याला रवा आणि दूध देखील घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच वाटीने इथे आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. इथे मी थ्री फोर्थ कप पिठी साखर घेतलेली आहे. पण तुम्हाला जर गोड हवे असेल तर तुम्ही एक वाटी पूर्ण भरलेली पिठी साखर यामध्ये घालायची आहे. इथे मी ही कडाकणी थोडीशी मीडियम केलेली आहे. त्यानंतर याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तूप थोडंसं वितळवून घेतलेलं या दुधामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला हे सर्व गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला फुल करायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला हे छान असं गरम करून घ्यायचं आहे. इथे मी कडाकणी करताना गोडाचे प्रमाण हे थोडंसं कमी ठेवलेलं आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही इथे एक वाटी ते सव्वा वाटी पिठी साखर वापरू शकता.
आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर हे छान असं गरम झालेलं आहे. याला एक उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे गरम असतानाच आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला इथे आपण हे एकदम यामध्ये ओतायचे नाही, हळूहळू करत आपल्याला हे यामध्ये ओतत जायचं आहे. इथे मी सुरुवातीला हे या पद्धतीने ओतून घेतलेलं आहे आणि थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण लक्षात ठेवा, दोन वाटी मैदाच यामध्ये वापरलेला आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा भिजवून घेतलेला यामध्ये घातलेला आहे. आता आपण हे हळूहळू मिक्स करत जाणार आहोत. हे मिक्स करत असताना तुम्हाला हे पीठ थोडंसं पातळ वाटेल, पण तुम्ही हे पीठ जसं मळत जाल तसं ते घट्ट येत जातं. आता इथं आपलं हे दुधाचं मिश्रण थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे. यासाठी इथे आपण यामध्ये अर्धी वाटी मैदा घातलेला आहे आणि शिल्लक राहिलेलं संपूर्ण मिश्रण यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे पीठ या पद्धतीने मळून घेतलेलं आहे. तुम्हाला इथे हे पीठ पातळ वाटत असेल पण हे पीठ भिजल्यानंतर घट्ट येऊन जातं. आता आपण एका बाउलमध्ये हे पीठ काढून ठेवलेलं आहे आणि यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. एक वीस ते पंचवीस मिनिटांसाठी आपल्याला हे पीठ असेच झाकून ठेवायचं आहे आणि वीस ते पंचवीस मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही अगदी लोण्यासारखे मऊ इथे हे पीठ छान असे भिजलेलं आहे. पीठ तुम्ही जेवढे छान भिजवून घ्याल तेवढीच कडाकणी ही अतिशय छान होते. आता इथे आपण कडाकणी तयार करून घेणार आहोत. इथे मी सुरुवातीला एक मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे. आता आपण ही कडाकणी लाटून घेऊयात. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजच्या कडाकण्या इथे करू शकता. इथे मी मीडियम साईजची कडाकणी लाटून घेते. सुरुवातीला इथे आपल्याला थोडासा मैदा टाकायचा आहे आणि यावरती इथे आपण ही कडाकणी लाटून घेणार आहोत.
तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे आपण याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व कडाकणी लाटून घेतलेल्या आहेत. तेल छान तापल्यानंतरच आपल्याला या तेलामध्ये कडाकणी सोडायची आहे आणि गॅसचा फ्लेम फुल ठेवून आपल्याला या पद्धतीनेही कडाकणी तळून घ्यायची आहे. तुम्हाला कडाकणी तेलामधून काढताना मऊ वाटत असेल पण ती थोड्या वेळानंतर ही कडक होऊन जाते. आणि याच पद्धतीने इथे आपण बाकीच्या सुद्धा सर्व कडाकण्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही कडाकणी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.